आता समजा माझ्याकडे एक दुसरा पेशंट आला, त्याचं नाव आहे <clears throat> Patlu. नावं जाणबुजून असे ठेवतोय की तुम्हाला लक्षात यावं. आपण जसं त्याचं नाव आहे ना तसंच त्याचं रूपही आहे. अगदी दुबळा पातळ, झिरो फिगर, <clears throat> अक्षरशः सुकलेला माणूस. या झिरो फिगरच्या माणसाला डायबिटीज झाली. आता सगळ्या तपासण्या केल्यानंतर कन्फर्म झालं की याला टाईप 2 डायबिटीज आहे म्हणून, है ना. यालाही कुठल्या तरी डॉक्टरांनी मेटफॉर्मिन आणि ग्लिमेप्राईडचं कॉम्बिनेशन दिलेला होता. मेटफॉर्मिन 500 mg आणि ग्लिमेप्राईड 2 mg. तर दिवसातून 2 वेळेस ही गोळी सुरू होती त्याला. 3 महिन्यापूर्वी HbA1c 8 होता आणि 3 महिन्यांनी परत चेक केला तर HbA1c जो आहे तो 8च आला. आता हा पेशंट माझ्याकडे क्लिनिकमध्ये येऊन बसला आणि म्हणाला की सर, त्या डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या मी नीट घेतो आहे आणि गोळ्या घेतल्यानंतरही डाएटही फॉलो करतो आहे सोबतच, तरी माझ्या HbA1c का कमी होत नाही? तर आपण आधीच चर्चा केली होती की HbA1c हा पहिला टार्गेट नसतो. HbA1c बघून औषधं सेट करता येत नाहीत. औषध सेट करायची असतील ना तर एकच नियम आहे आणि तो म्हणजे तुमच्या फास्टिंग ब्लड शुगर किती चालते, पोस्ट प्रँडियल म्हणजे जेवणाच्या नंतरच्या ब्लड शुगर किती चालते. म्हणून मी त्याला सांगितलं की तू आधी रिकाम्या पोटी आणि जेवणानंतरच्या 2 तासानंतरची शुगर तपासून ये. ज्यावेळेस रिपोर्ट आली त्याची तर रिकाम्या पोटी शुगर 295 आणि जेवणानंतर शुगर 183, म्हणजे येथे चित्र जे आहे ते उलटं आहे. तर या पतलूमध्ये फास्टिंग वाढलेली आहे, याचा अर्थ काय, याला फास्टिंग हायपरग्लायसेमिया आहे. आपण यालाच FHG म्हणतो, म्हणजे फास्टिंग हायपरग्लायसेमिया. आणि फास्टिंग हायपरग्लायसेमिया जर कंट्रोल करायचा असेल तर आपल्याकडे काय काय पर्याय आहेत हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आपण युद्धाला चाललो आहोत तर हत्यारांची माहिती असणं आवश्यक आहे आणि ती कशी वापरायची हेही माहिती असणं आवश्यक आहे. फास्टिंग हायपरग्लायसेमिया कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे साधारणतः 3 गोष्टी असतात आणि एक चौथा पर्यायही असतो ज्यावर आपण नंतर परत बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे थियाझोलिडिनेडिऑन नाव भारी आहे, पण सरळ अर्थ असा की पायोग्लिटॅझोन मेडिसिन यूज करतोय आपण, है ना. पायोग्लिटॅझोनच्या बाबतीत बोलतोय. हे औषध फास्टिंग शुगर खूप चांगल्या पद्धतीनं कंट्रोल करतं. पुढे आपण बघू की ते कसं करतं. दुसरं हत्यार म्हणजे SGLT2 inhibitor, ज्यामध्ये डापाग्लिफ्लोझिन, एम्पाग्लिफ्लोझिन ही ग्लिफ्लोझिन क्लासची औषधं आहेत. तिसरं हत्यार म्हणजे लाँग ॲक्टिंग इन्सुलिन, जसं की लँटस किंवा मिक्स्टार्ड, जे आपण पेशंटला रात्री देऊ शकतो. हे बेसल लाँग ॲक्टिंग इन्सुलिन असतं. आणि चौथा पर्याय म्हणजे रात्री चालू असलेल्या ओरल हायपोग्लायसेमिक ड्रग्सचा डोस वाढवणं. म्हणजे माझ्याकडे एकंदरीत चार ऑप्शन आहेत: पायोग्लिटाझोन, SGLT2 inhibitor, रात्रीचं लाँग ॲक्टिंग इन्सुलिन आणि रात्रीच्या गोळीचा डोस वाढवणं. आता हत्यारांची माहिती झाली. आता प्रश्न येतो की याचा वापर कसा करायचा. मी प्रिस्क्रिप्शनवर पतलू सिंगचं नाव लिहितो आणि खाली लिहितो की हा पेशंट मेटफॉर्मिन 500 आणि ग्लिमेप्राईड 2 mg सकाळ संध्याकाळ घेतो आहे. इथे मी स्पष्टपणे लिहितो की माझा टार्गेट fasting hyperglycaemia control करणे आहे. आता पहिला पर्याय असा की चालू औषधं तशीच ठेवून मी याच्यामध्ये पायोग्लिटॅझोन ॲड करतो. पायोग्लिटॅझोन साधारणतः 15 mgच्या डोजमध्ये येतो आणि तो सकाळी किंवा सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस देता येतो. मार्केटमध्ये मेटफॉर्मिन, ग्लिमेप्राईड आणि पायोग्लिटॅझोन यांचे रेडीमेड कॉम्बिनेशनही उपलब्ध आहेत. याचा फायदा असा की फास्टिंग शुगर चांगली कंट्रोल होते, पण त्याचे तोटेही आहेत. पायोग्लिटॅझोन शरीरात सोडियम आणि पाणी धरून ठेवतो, त्यामुळे वजन वाढू शकतं, BP थोडासा वाढू शकतो, पायाला सूज येऊ शकते आणि ज्याचा हार्ट आधीच कमजोर आहे त्याच्यात हार्ट फेल्युअरचा धोका वाढू शकतो. आता दुसरा पर्याय म्हणजे डापाग्लिफ्लोझिन किंवा एम्पाग्लिफ्लोझिन. आता ही औषधं कशी काम करतात ते समजून घेतलं पाहिजे. आपल्या किडनीमधून शुगर फिल्टर होते आणि त्यातली जवळपास 90% शुगर जी आहे ती SGLT2 चॅनलमधून परत शरीरात ॲब्झॉर्ब होते. जर आपण हे चॅनल बंद केलं तर ही साखर लघवीतून बाहेर पडते. साखर ही ऑस्मोटिक सबस्टन्स आहे, ती पाण्याला स्वतःबरोबर खेचते, त्यामुळे साखरेसोबत पाणी आणि थोडंसं मीठही बाहेर जातं. त्यामुळे फास्टिंग शुगर आणि पोस्ट प्रँडियल शुगर दोन्ही कमी होतात, वजन कमी होतं, BP कमी होतो आणि हार्टवरही त्याचा चांगला परिणाम दिसून येतो आपल्याला.
किडनीमध्ये प्रोटीन्युरिया असेल तर तेही कमी होतं. म्हणून हार्ट फेल्युअर, किडनी प्रॉब्लेम आणि जाड पेशंटमध्ये ही औषधं फार उपयोगाची ठरतात. पण याचा एक मुख्य साईड इफेक्ट तो म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन आणि फंगल इन्फेक्शन, कारण लघवीमध्ये शुगर जास्त असेल तर बॅक्टेरिया आणि फंगस आकर्षित होतात. तिसरा पर्याय म्हणजे लाँग ॲक्टिंग इन्सुलिन म्हणजे ग्लार्जिन. जेव्हा मला फास्टिंग 290-300 दिसते तेव्हा माझ्या डोक्यात दोनच गोष्टी येतात. एक म्हणजे SGLT2 inhibitor देणं किंवा दुसरं म्हणजे ग्लार्जिन सुरू करणं. ग्लार्जिन हे 24 तास काम करणारं बेसल इन्सुलिन आहे आणि सगळ्यात आधी फास्टिंगची शुगर कंट्रोल करतं. साधारणपणे 0.1 युनिट पर kg या वजनप्रमाणे जर डोस सुरू करतो तर 60 किलो माणसाला जवळपास 6 युनिट रात्री 10 वाजता लावता येते. याचा जेवणाशी संबंध नसतो, वेळेशी संबंध असतो. दुसऱ्या दिवशी फास्टिंग बघायची आणि 2 युनिटने वाढवायचा आणि हळूहळू फास्टिंग 100च्या खाली आणायची. एकदा फास्टिंग कंट्रोल झाली की तोच डोस 3 महिने सुरू ठेवायचा आणि मग HbA1c तपासायची. बहुतांशी वेळा HbA1c 8वरून 6.5 किंवा 7च्या आसपास येऊन जातो. याचा फायदा असा की शुगर कंट्रोल होते आणि दुबळ्या माणसाचं वजन थोडं वाढायला मदत होते. चौथा पर्याय म्हणजे रात्री चालू असलेल्या मेटफॉर्मिन आणि ग्लिमेप्राईड याचा डोस वाढवायचा. सकाळी 500 आणि 2 चालू ठेवायचा आणि रात्री 500 आणि 3 किंवा 500 आणि 4 करायचं. यामुळे fasting sugar control होते आणि पोस्ट प्रँडियल तर आधीच कंट्रोलमध्ये असते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेशंटनुसार औषध निवडणं. जाड पेशंट, BP जास्त, वजन जास्त, एडिमा असलेला पेशंट असेल तर पायोग्लिटाझोन देणं चुकीचे ठरू शकतं. अशा पेशंटमध्ये SGLT2 inhibitor हा ड्रग ऑफ चॉईस ठरतो. उलट पक्षी जर दुबळा पेशंट आहे, BP normal आहे, हार्ट फेल्युअर नाही असा पेशंट असेल तर पायोग्लिटाझोन किंवा ग्लिमेप्राईडचा डोस वाढवणं आणि बेसल इन्सुलिन देणं हा चांगला पर्याय ठरतो ॲक्च्युली. म्हणून औषध निवडताना HbA1c नाही तर पेशंट बघायचा, त्याचं वजन, BP, heart, kidney, fasting आणि पोस्ट प्रँडियल शुगर बघायची. म्हणूनच मी पुन्हा सांगतो, HbA1c मागे लागू नका, फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल बघा, विचार करा आणि मग औषध ठरवा. पुढच्या क्लासमध्ये आपण हायपर टेन्शन असलेल्या डायबिटिक पेशंटमध्ये काय करायचं, कार्डियक पेशंटमध्ये काय करायचं, रिनल पेशंटमध्ये काय करायचं आणि प्रेग्नेन्सीमधील डायबिटीस कसा हाताळायचा ह्याच्यावर बोलू. धन्यवाद.